लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. धनगरांना एस टीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाजातील काही बांधव अ, पंढरपूर येथे उपोषणाला बसलेले आहेत. नऊ तारखेपासून उपोषण चालू आहे त्यांचं आणि या उपोषणाला भेट देण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे या ठिकाणी आले होते. नेमकं काय परिस्थिती आहे पण जाणून घेऊया. दादा, काय चार दिवस झालं उपोषण चालू आहे, नेमकं काय आहे?
धनगर समाजांच्या बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या त्यामध्ये प्रामुख्याने मागणी म्हणजे एस टी प्रवर्गात त्या ठिकाणी धनगर समाज समाविष्ट करावा याकरता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून याच्यामध्ये पॉझिटिव्हली सर्व जे उपोषण करते त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यावरती पॉझिटिव्हली निर्णय होईल.
आताचं जे आंदोलन आहे अतिशय निर्णायक परिस्थितीत आहे आणि धनगर समाज आक्रमक झालेला आहे. फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांचा हा प्रश्न सोडवणार आहे, अद्यापर्यंत सुटलेला नाही. या संदर्भात काय सांगाल?
नाही, त्या त्याच्यावरती नक्कीच भाष्य केलं जाईल, परंतु त्या पाठीमागच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून याच्यावरती शंभर टक्के तोडगा निघेल.
आता तुम्ही स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून या संदर्भात तोडगा काढण्यासाठी मध्यस्थी करणार आहात, त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
आज दिवसभरात नक्कीच मी तिघांशी बोलतोय, तिघांशी बोलल्यानंतर याच्यावरती निर्णय होईल.
धनगर आरक्षणाच्या प्रश्नाबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी आज दिवसभरात चर्चा करून या विषयावर सकारात्मक तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं भाष्य आमदार समाधान आवताडे यांनी आपल्याशी बोलताना केलेलं आहे. जर्नलिस्ट कबीरसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.